वासुदेवापासून ते भिकाऱ्यापर्यंत कोणताही वेष म्हणा, BahirjiNaik कोणाचीही अगदी उत्तम नक्कल करायचे. एखाद्या व्यक्तीने त्यांना एका वेशात पाहिलं आणि काही मिनिटात दुसऱ्या वेशात पाहिलं तरी त्यांना ते किंचितही ओळखू शकत नसायचे. BahirjiNaik यांची कथा आता मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. स्वराज्याच्या मातीतच दडलेला अंगार आहे. बहिर्जी म्हणजे शिवबाची तळपती तलवार आहे, असे टॅगलाईन असणाऱ्या बहिर्जी या आगामी चित्रपटाचं मोशन पोस्टर नुकतंच प्रदर्शित करण्यात आलं आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन राहुल जनार्दन जाधव यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक योजनेमध्ये मातीआड लपलेल्या अंगारासारखं धगधगतं काम करणारे BahirjiNaik इतिहासात फारसे दिसले नाही. आता त्यांची यशोगाथा बहिर्जी या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर अनुभवायला मिळणार आहे. बहिर्जीच्या मोशन पोस्टरने प्रेक्षकांची उत्सुकता ताणली असून चित्रपटात कलाकार कोण असतील याविषयी प्रेक्षकांमध्ये कमालीचं कुतूहल निर्माण झालं आहे. या चित्रपटाबद्दल दिग्दर्शक राहुल जाधव म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे आज आपल्यासाठी हिमानगाचे टोक आहे. बऱ्याच घटना काळाच्या उदरात अज्ञात आहेत. अशा काळात महाराजांची प्रत्येक योजना यशस्वी होण्यासाठी त्या योजनेचा पाया बनून राहिलेले BahirjiNaik हे जगातील सर्वश्रेष्ठ गुप्तहेर ठरतात. त्यांच्या योजना इतक्या गुप्त असायच्या की त्यांचा मागोवा घेणे सुद्धा शक्य नव्हतं. मात्र अशा काळात स्वराज्य हे स्वप्न या मातीत रुजवणारे शिवराय आणि या स्वप्नासाठी जीव उधळायला सुद्धा तत्पर असणारे मावळे या साऱ्यांचे अवलोकन केलं तर त्यातूनच बहिर्जी नावाची वीण हळूवार उलगडत जाते, हेच दाखवण्याचा प्रयत्न बहिर्जी या चित्रपटातून आम्ही केला आहे. ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांच्या मार्गदर्शनातून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील ऐतिहासिक घटनांचा वस्तुनिष्ठ वेध घेऊन या चित्रपटाची निर्मिती केली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्मितीचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांना निडर मावळ्यांची मोलाची साथ लाभली. त्यापैकीच एक नाव म्हणजे BahirjiNaik. यांचं नाव अनेक जण ऐकून असतील, पण त्यांचं कर्तृत्व मात्र इतिहासाच्या पानांमध्येच कैद असल्याचं पाहायला मिळतं. BahirjiNaik हे स्वराज्य सेनेच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणून काम सांभाळत होते. या गुप्तहेर खात्याच्या सहाय्याशिवाय शत्रू परदेशात मोहीम आखणं अशक्यच होतं. BahirjiNaik यांना लहानपणापासूनच बहुरूप्याची कला अवगत होती. विविध वेषांतर करून ते समोरच्या व्यक्तीला पुरतं अचंबित करून सोडायचे. पुढे जाऊन पोटापाण्यासाठी त्यांनी एक व्यवसाय म्हणून बहुरूप्याची कला दाखवण्यास सुरुवात केली. बहिर्जी नाईकांचा संपूर्ण जीवन प्रवास या चित्रपटामध्ये दाखवला जाईल. बहिर्जींच्या सुरुवातीच्या जीवनाविषयी फारशी माहिती नाही आणि तेव्हाही नव्हते, पण त्यांनी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर म्हणून केलेल्या मोहिमा आणि साहसांनी मराठा साम्राज्याच्या यशात मोठा हातभार लावला. बहिर्जी त्यांच्या मोहिमांच्या प्रत्येक पैलूबद्दल तपशीलवार माहिती गोळा करण्यात तरबेज होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक आश्चर्यकारक पराक्रमांमध्ये BahirjiNaik आणि त्यांच्या लोकांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.